14 एप्रिल हा दिवस म्हणजे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस. पण याच 14 एप्रिलची एक भीषण बाजू तुम्हाला माहिती आहे का? 14 एप्रिल 1944ला दक्षिण मुंबईची राख रांगोळी झाली होती. बरोबर 81 वर्षापूर्वीचा तो महाभयंकर दिवस. मुंबईच्या व्हिक्टोरिया डॉकमधील एका मालवाहू जहाजामध्ये भीषण स्फोट झाला होता. या स्फोटाची तीव्रता इतकी भयानक होती की त्याचे हादरे दूरवर जाणवले होते. व्हिक्टोरिया डॉक म्हणजे सध्याचं प्रिन्सेस डॉक आणि आसपासच्या परिसरातील इमारती जमीनदोस्त झाल्या होत्या. जीव वाचवण्यासाठी मुंबईकर घरदार सोडून पळू लागले होते. आगीच्या मोठ्या लोळांनी आणि धुराच्या लोटांनी आकाश काळकुट्ट झालं होतं. या दुर्घटनेत मुंबई बंदर अक्षरशः बेचिराख झालं होतं. 81 वर्षापूर्वीची दुर्घटना. 14 एप्रिल 1944 रोजी SS fort Stikine नावाचं एक ब्रिटिश मालवाहू जहाज कराचीहून मुंबईच्या व्हिक्टोरिया डॉकवर आलं होतं. दुसऱ्या महायुद्धाचा काळ असल्याने या जहाजात जवळपास 1400 टन स्फोटके आणि 30 अजस्त्र लोखंडी पेट्यांमध्ये 720 किलोच्या सोन्याच्या विटा, कापसाच्या हजारो गासड्या, कापड, गंधक, लाकडी ओंडके, विमानाचे सुटे भाग, तेलाची पिंप असा माल लादण्यात आला होता. या जहाजाला आग लागली. त्यानंतर जहाजात मोठमोठे स्फोट झाले. तब्बल 3 दिवस आग विझवण्याचे प्रयत्न अग्निशमन दल करत होतं. खरं तर मुंबईतील सोन्याचा आणि मृत्यूचा पाऊस असं या घटनेचं वर्णन त्याकाळी करण्यात आलं होतं. 14 ते 21 एप्रिल या कालावधीत अग्निशमन हुतात्मा सप्ताह पाळला जातो. 1944 सालाच्या या विध्वंसक घटनेला 81 वर्ष पूर्ण झालीत. हल्लीच्या तर नव्या पिढीला मुंबईत अशी काही मोठी दुर्घटना घडली होती याची माहितीसुद्धा नाही. मुंबईच्या इतिहासातील हा काळाकुट्ट दिवस, त्याच्या आठवणी अंगावर काटा आणणाऱ्या आहेत.